आईसाठी नाही, स्वराज्यासाठी रडलो हे शब्द बाहेरून ऐकायला सोपे वाटतील, पण यामागे लपलंय एका पुत्राचं काळीज आणि एक राजाचं स्वप्न. तो मुलगा होता जो फक्त आईचा नव्हता, तो राजाचा होता, जो संपूर्ण मातृभूमीचा पुत्र होता. शिवबाचं बालपण आईपासून दूर, जिजाऊ पुण्यात, तर शिवबा वयाच्या 12व्या वर्षीच राजकीय शिक्षणासाठी दिल्लीत. नंतर विविध ठिकाणी आई म्हणायची, बाला, मी तुला माझ्या कुशीत पाहू शकले नाही, पण माझं स्वप्न माझ्या कुशीत आहे, स्वराज्य. महाराजांचं बालपण तलवारी, राजकारण आणि ध्येय यामध्ये हरवलं आणि तरी आईच्या कुशीत झोपायचं स्वप्न मात्र अजून जागं होतं. शिवाजींनी जेव्हा स्वराज्य शपथ घेतली, तेव्हा जिजाऊंनी फक्त आशीर्वाद दिला नाही, तर स्वतःचं काळीज फाडून त्यात लढण्याची ऊर्जा दिली. महाराजांनी एक एक किल्ला जिंकला, रात्र रात्र युद्धभूमीत जगल्या. कधी झोप मिळाली नाही, कधी अन्न, आणि या सगळ्यात आईच्या मांडीची ऊब फक्त आठवणीतच उरली. एका वेळी शिवाजी महाराज आग्र्याहून सुटून आले, पण मागे प्रश्न होता, आईला भेटायचं की स्वराज्यासाठी पुढे लढायचं? एक पल, एक क्षण असाही आला ज्यावेळी महाराज म्हणाले, आईसाठी नाही रडलो, स्वराज्यासाठी रडलो, कारण आईशी बोलायचं वेळेवर झालंच नाही. ती वाट पाहत राहिली आणि महाराज मैदानावर होते. त्या रात्री महाराजांनी तलवारीच्या मुठीत डोळे लपवले आणि अश्रू गाळले, आईसाठी नव्हे तर स्वराज्यासाठी, ज्याचं स्वप्न आईने दिलं होतं. एक दिवस आई जिजाऊनं शेवटचा श्वास घेतला आणि तेव्हा महाराज दूर किल्ल्यावर होते. जेव्हा बातमी आली, महाराज गप्प झाले. डोळ्यात अश्रू होते, पण ओठ बंद, शब्द नव्हते. ते म्हणाले, माझी आई गेली आणि मी तिच्यासमोर राजा म्हणून उभा राहू शकलो नाही. म्हणून ते दिवसेंदिवस अजून अधिक लढले. आई गेली, पण तिथंच स्वप्न जिवंत राहिलं. आईसाठी नाही, स्वराज्यासाठी रडलो हा एक राजा म्हणून दिलेला त्यागाचा श्वास होता. शिवरायांसाठी स्वराज्य हे फक्त राज्य नव्हतं, ते त्यांच्या आईचं स्वप्न होतं. ते पूर्ण करणं म्हणजेच त्यांच्या आईला श्रद्धांजली देणं होतं. आज आपल्यावर जर स्वातंत्र्य आहे, तर ते कोणाच्या तलवारीमुळे नाही, ते त्यांच्या त्यागामुळे आहे. शिवाजी महाराजांनी मातृभूमीला आई मानलं आणि त्या आईसाठीच अख्खं आयुष्य झोकून दिलं.